आज आपण मकर राशीच्या महिला कशा असतात हे पाहणार आहोत. अत्यंत परिश्रमी, सहनशील, संघर्षशील, तरीही स्थिर असलेली पृथ्वी तत्वाची चर राशी म्हणजे मकर रास होय. एक आदर्श गृहिणी, आदर्श पत्नी म्हणून मकर राशीच्या महिला ओळखल्या जातात, कारण निसर्ग कुंडलीच्या दशमस्थानात मकर रास येते. पत्रिकेतील दशमस्थान हे कर्मस्थान म्हणून ओळखलं जातं. आपलं कर्म सातत्याने करत राहणं हा त्यांचा स्थायी भाव असतो. मकर राशीचे स्वामी शनी महाराज आहेत. ते विश्वाचे न्यायाधीश म्हणून ओळखले जातात. न्यायाचे कारक, सत्याचे कारक म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. हे सर्व गुण मकर राशीच्या महिलांमध्ये प्रामुख्याने बघायला मिळतात. अत्यंत कठीणातील कठीण काम शांतपणे उत्तम पद्धतीने करणं ही मकर राशीच्या महिलांची मुख्य विशेषता सांगता येईल. स्त्री तत्वाची रास असल्यामुळे सहनशीलता तिच्या अंगी मुरलेली असते, धैर्य तिच्याकडे असतं. मात्र शनी महाराज राशीस्वामी असल्यामुळे अन्याय सहन न करणं हा भाग देखील या महिलांमध्ये दिसून येतो. म्हणूनच असं म्हटलं जातं की मकर महिलेच्या वाटेला कधी जाऊ नये, कारण त्या कधी कुणावर स्वतः अन्याय करणार नाहीत आणि स्वतःवरील अन्याय सहनही करणार नाहीत. कलेच्या कोणत्याही क्षेत्रात या महिला उत्तम कार्य करतात. जोडीदार अत्यंत संवेदनशील असतो, तर संतती मात्र खूप हौशी असते. या महिलांचं जास्तीत जास्त लक्ष आपल्या संततीच्या प्रगतीकडे असते. मकर महिलांचा भाग्योदय हा थोड्या उशिराने म्हणजे तीस किंवा बत्तीसाव्या वर्षी होतो. मकर राशीच्या महिलेचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं राहणीमान अत्यंत सामान्य असतं. जोडीदाराच्या बाबतीत सांगायचे झाल्यास मकर राशीने सिंह राशीचा जोडीदार कधीही निवडू नये. जोडीदार निवडण्याच्या बाबतीत मकर राशीच्या स्त्रिया या अत्यंत जागरूक असतात, कारण त्यांना उत्तम जोडीदार अपेक्षित असतो. तर अशी ही मकर राशीची महिला निसर्ग कुंडलीच्या दशम स्थानाची स्वामिनी असल्याने एक वेगळेपण तिच्यामध्ये आहे. चर रास असूनही पृथ्वी तत्वाची देखील आहे, स्त्री राशी आहे, कर्तृत्ववान आहे, अत्यंत कर्मप्रधान आहे. एवढं असूनही साधी राहणी, उच्च विचारसरणी अशा या असतात. खूप जास्त बडबड करीत बसणं यांना जमत नाही. मनातल्या मनात ती जास्त विचार करत असते. शनी महाराजांचा प्रचंड प्रभाव या राशींच्या महिलांवर असतो. या सर्वांमुळे या महिला स्वतःचे वेगळेपण टिकवून ठेवतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादं कठीणातील कठीण काम तुम्ही मकर महिलेवर सोपवलं की निर्धास्त होऊ शकता, कारण ते काम करण्यासाठी लागणाऱ्या परिश्रमाची मानसिक तयारी या महिलांची सदैव असते. या महिला सगळ्यात जास्त कुठल्या गोष्टीचा विचार करीत असतील तर ते म्हणजे कुटुंब होय. कौटुंबिक आघाडी ही त्यांच्यासाठी नेहमीच महत्त्वाची असतात. असं म्हणतात की महिलांचा स्वभाव ओळखणं खूप कठीण असतं. त्यानुसार मकर महिलांविषयी बोलायचे झाल्यास त्यांचा स्वभाव ओळखणं हे अतिशय महाकठीण आहे. आयुष्य पार केल्यानंतरही मकर महिलेचा स्वभाव हा पूर्णपणे कोणालाही लक्षात येऊ शकत नाही. आपल्या मनातील गोष्टी त्या सहसा कुणाला समजू देत नाही.
म्हणूनच या महिलांना आतल्या गाठीचं देखील म्हटलं जातं. आपणही मकर राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यांमध्ये, ओळखीमध्ये मकर राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.